नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या सहा जानेवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. पारू प्रेस कॉन्फरन्सवाल्यांना सांगत असते, आजपासनं मी माझा पूर्ण वेळ आमच्या स्वयंपाकघरात देणार आहे, सगळ्यांच्या आवडीचं खाऊ पिऊ करून घालणार आहे आणि मी माझ्या आजपासनं देवीबाईची पूजा करणार आहे. ज्यासाठी मी आले होते ते काम मी आजपासून करणार आहे आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला आहे की आजपासून मी किर्लोस्कर ग्रुप ऑफ कंपनीची ब्रँड ॲम्बेसिडर पद सोडत आहे. एवढ्यातच तिथं आदित्य एंट्री करतो आणि हे वाक्य आदित्यच्या कानावर पडतं. नवीन ब्रँड ॲम्बेसिडरचं नाव देवी आई सांगतीलच तुम्हाला, पण त्याआधी मी एक विनंती करते, असं म्हणतच पारू हात जोडते आणि सांगते, जसं तुम्ही माझ्यावर प्रेम केलं तसंच नव्या ब्रँड ॲम्बेसिडरवर प्रेम करा, आमच्या किर्लोस्कर कंपनीवर करा. धन्यवाद. हे सगळं ऐकून आदित्य मात्र इम्बॅलन्स झालेला असतो, पण अहिल्या त्याला हात दाखवून शांत बसण्यास सांगते. आता पारू जाऊन तिच्या जागेवर उभारते. पत्रकार विचारू लागतात, मॅडम ब्रँड ॲम्बेसिडर बदलण्यामागचा काय हेतू आहे का किंवा काय कारण? तशी अहिल्या सांगते, हा तिचा स्वतःचा निर्णय होता आणि तिला स्वयंपाकघरातच जास्त कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळं आम्हाला तिच्यासाठी तेच योग्य वाटतं. आता पत्रकार विचारतात, मग तुमची नवीन ब्रँड ॲम्बेसिडर कोण असणार आहे? अहिल्या सांगते, ती उच्च शिक्षित आहे, सुसंस्कृत आहे, बिझनेसमॅन आहे, लोकांना कसं हँडल करायचं याचं ज्ञान आहे तिला आणि लवकरच ती आपल्या किर्लोस्कर घराण्याचा एक कुटुंबाचा भाग बनणार आहे. तिच्या हुशारीने आणि तिच्या गोड बोलण्याने ती लोकांचं मन जिंकते. स्वतःच्या क्षेत्रात इतकं यश मिळवूनही तिचे पाय अजूनही जमिनीवर आहेत. किर्लोस्कर ग्रुप ऑफ कंपनीची नवीन ब्रँड ॲम्बेसिडर आहे अनुष्का, असं म्हणताच पत्रकार टाळ्या वाजवू लागतात. पण आदित्यला इतका राग आलेला असतो या गोष्टीचा की काचेचा हात त्याच्या की हातात असलेला काचेचा ग्लास तो रागाने दाबून फोडून टाकतो. अनुष्का मात्र जिंकल्यासारखी खुश होऊन सगळ्यांना नमस्कार करून thank you म्हणत असते आणि ती मनातच म्हणू लागते, आदित्य मी जिंकली आहे आणि आता तू काहीही करू शकत नाहीस. आणि ती पत्रकारांना सांगू लागते, किर्लोस्कर ऑफ कंपनीची ब्रँड ॲम्बेसिडर होणं हे भाग्याचीच गोष्ट आहे. पत्रकार विचारतात, या गोष्टीचा काय अनुभव आहे का तुम्हाला? अनुष्का म्हणते, अनुभव असा काय नाही आहे, पण या कंपनीसाठी काय फायद्याचं ठरेल याची जाणीव आहे मला. तेवढ्यातच तिथं मध्ये आदित्य जातो आणि सगळ्यांसमोरच विचारू लागतो, आई हे सगळं काय चालू आहे? यावर अहिल्या चिडते आणि म्हणते, आदित्य इथं प्रेस कॉन्फरन्स चालू आहे, आपण जे काय आहे ते आतमध्ये जाऊन बोलूया. असं म्हणतच ती त्याच्या हाताला धरूनच आतमध्ये घेऊन येते आणि त्याला म्हणते, तू असा उतावीळ का वागतोयस आदित्य? मी तुला सांगितलं होतं तू तिथलं काम संपल्याशिवाय यायचं नाही आणि तू ते काम सोडून इथं येऊन प्रेससमोर मला प्रश्न काय विचारतोयस?
आदित्य म्हणतो, आई तिकडचं सोड, पण इकडे काय चाललंय? अगं मला खरंच समजत नाहीये, इतका मोठा निर्णय तू घेतलायस. यावर अहिल्या चिडते आणि म्हणते, माझा निर्णय चुकलाय असं तुला वाटतंय का? तुझ्या डोळ्यात मला अविश्वास दिसतोय. याआधी मी प्रत्येक गोष्टीत निर्णय घेत गेले आणि तू मान्य करत गेलास. याआधी माझ्या निर्णयाबद्दल तुझ्या मनात शंका नव्हती, मग आत्ता काय झालंय? आदित्य म्हणतो, आई मी असं म्हणत नाहीये की तू चुकीचा निर्णय घेतलायस. मला फक्त एवढंच वाटतंय की हा निर्णय प्रॅक्टिकली विचार न करता इमोशनली विचार करून घेतला गेलाय. आई, पारू आपल्या कंपनीची ओळख आहे. तळागाळातून आलेल्या लोकांचं प्रतिनिधित्व करते ती. पा पारूमुळं ही कंपनी लोकांना आपली अशी वाटते. पारूचं राहणं, बोलणं, वागणं, तिचे कपडे हे सगळंच लोकांना आवडतं. आणि ती एखादी गोष्ट इतकी कन्व्हिन्सिंगली बोलते ना की लोकांना ते खोटं अजिबात वाटत नाही. आणि म्हणूनच आपण आपल्या कंपनीच्या ग्रोथ बघितली आहे. आणि आता आपण अचानक जर आपल्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर बदलली तर आपल्या कंपनीचा तोटा होईल. अहिल्या म्हणते, नफ्या तोट्याचा किर्लोस्करांनी कधीच विचार केला नाही, त्यासाठी मी ही कंपनी उभीच केलेली नाही आहे. हा बिझनेस मी उभा केला आहे माझ्या कष्टावर, धाडसावर आणि अडचणीच्या वेळी घेतलेल्या प्रत्येक निर्णयावर. आणि मी प्रत्येक वेळी घेतलेले निर्णय हे योग्यच होते, हे सिद्ध झाले. म्हणून तर किर्लोस ऑफ कंपनी इतक्या उंच लेवलवर आहे. त्यामुळे माझ्या बिझनेसबद्दल मला कुणी प्लीज शिकवू नये. आता श्रीकांतही म्हणू लागतो, अहिल्या जरा शांत हो, आदित्य बरोबरच बोलतोय. आता तेवढ्यातच आदित्य त्याला शांत करतो आणि म्हणतो, आई तुझ्या प्रत्येक निर्णयाने कंपनीला फायदाच झालाय, पण आपली कंपनी प्रत्येक कर्मचाऱ्याचा विचार करतेच ना गं, कुणावर अन्याय तर होऊ देत नाही ना. मग तुझ्या या निर्णयावर पण ह्या तुझ्या निर्णयाने कुणावर अन्याय तर होत नाही आहे ना? मला असं वाटतं यावेळी अन्याय झालाय, तोही आपल्या पारूवर. तिची काही चूक नसताना तिच्यावर तू अन्याय करायला लागलीस. आता अहिल्या चिडते आणि म्हणते, चुकतोयस तू. एखाद्या कर्मचाऱ्याला त्याच्या मनाविरुद्ध काम करायला लावणं हा अन्याय आहे. आणि पारूला तर ब्रँड अँबॅसेडर बनायचंच नव्हतं, ती ॲक्सिडेंटली ब्रँड अँबॅसेडर झाली आहे. अर्थात तिच्या कर्तृत्वाने तिने हे काम करण्यास मी योग्य आहे हे दाखवलं, पण तिला मनापासून हे जर काम करायचंच नसेल तर ते आपण काय तिच्यावर लादायचं आहे का? आदित्य म्हणतो, असं कोण बोललं? पारू स्वतः येऊन बोलली आहे का तुला? अहिल्या म्हणते, तिची हिंमत झालेली नाही अजून मला असं येऊन बोलायची, पण सत्य हेच आहे. आदित्य म्हणतो, नाही आई असं नाही आहे, पारू तिचं काम खूप एन्जॉय करते, मी बघितलंय. आता अहिल्या म्हणते, म्हणजे आदित्य तू माझ्यावर अविश्वास दाखवतोयस?
मी खोटं बोलते असं वाटतंय तुला? तू आज पारूची बाजू घेऊन माझ्या विरोधात उभा आहेस. याआधी असं कधी केलं नव्हतंस. मला आत्ताच्या आत्ता पारूशी बोलायचंय. इकडे दामिनी मनातच विचार करत असते, ही अनुष्का जरा डेंजरच आहे. मागच्या वेळी दिशानेही हे ब्रँड अँबॅसेडर पद मिळवण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण कुणी त्याची डाळ शिजू दिली नव्हती. आणि ही पारू ती पण त्या पदाला चांगली मुंगळा डसल्यासारखी डसून बसलेली, पण अनुष्काने हे करून दाखवलं. इकडे पत्रकारांच्यात चर्चा चालू असते, कशी वाटली मग नवीन ब्रँड अँबॅसेडर? तसा एक लहान मुलगा तिथं असतो, तो म्हणतो नाही, मला यांच्यापेक्षा पारू मॅडमच आवडतात. अहिल्या मॅडमनी उगाचच बदलली ब्रँड अँबॅसेडर. या सुंदर असून काय उपयोग आहे, या मॅडम पारूसारख्या आपल्याशा वाटत नाहीत. एक जण म्हणतो हो मला पण असंच वाटतंय, पारू ही कंपनीचा चेहरा आहे, मॅडमनी कंपनीचा चेहरा नको बदलायला हवा होता. पारू कशी आपलीशी वाटते, सगळेच तिला कम किर्लोस्कर कंपनीचा आणि परिवाराचा भाग समजतात. मला वाटत नाहीत लोक अनुष्का मॅडमना स्वीकारतील, त्यांना हा निर्णय बदलावाच लागेल. इकडे घरातले सगळेजण एकत्र जमलेले असतात. सगळ्यांच्या समोरच अहिल्या पारूला विचारते, तुला ब्रँड अँबॅसेडर व्हायचं होतं? तुला ब्रँड अँबॅसेडर व्हायचं नव्हतं, पण तू नाईलाजाने झालीस, हे खरं आहे की नाही? पारू म्हणते खरं आहे. अहिल्या म्हणते हे ब्रँड अँबॅसेडरचं पद आम्ही तुझ्यावर लादलंय, तुला स्वयंपाक करायला आवडतो, पण आमच्यामुळे तुला हे काम करावं लागतंय, असं तू म्हणलीस की नाही? पारू म्हणते नाही देवी आई, मी असं नाही बोललेली. तेवढ्यातच तिथं अनुष्का येते आणि म्हणते मॅम, पारू असं मला बोलली होती, तिला हे काम आणि ही जबाबदारी नको आहे. पारू नाही म्हणत असते, तेवढ्यातच अनुष्का पुढं बोलू लागते, मॅम आदित्यला जर पारू योग्य वाटत असेल, मी अयोग्य वाटत असेल तर मी माघार घ्यायला तयार आहे. एवढ्या एवढ्याशा गोष्टीवरून आपल्यात वाद नको. आपण एक काम करू, आपण पारूला पुन्हा एकदा ब्रँड अँबॅसेडर म्हणून डिक्लेअर करू. मी माझ्या कामात खुश आहे आणि आदित्यलाही मला खुश बघायचं आहे. आता अहिल्या म्हणते आदित्य मी चुकले, माझा निर्णय चुकीचा होता, खोटा वाटला तुला, पण आता हे सगळं अनुष्का सांगते, मग ते तुला पटत नाहीये, स्वतःच्या बायकोवर तुझा विश्वास नाहीये. आदित्य म्हणतो पारू मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे, तुझ्या जे काही मनात आहे ते बोल पारू. पारू म्हणते जे देवी आईंनी ठरवले ते मला मान्य आहे, जे त्यांच्या मनात आहे ते मला मान्य आहे. अहिल्या म्हणते बास झालं आता, पारूला माझा निर्णय मान्य आहे, तिला काही प्रॉब्लेम नाही, त्यामुळे हा विषय इथंच संपला. आणि अनुष्काला ब्रँड अँबॅसेडर करणं हा माझा निर्णय होता आणि तो फायनल आहे.
असं बोलूनच अहिल्या तिकडून निघून जाते. तेव्हाच दामिनीही बाहेर येते आणि मनातच म्हणू लागते, वाव किती मज्जा आली, माझ्या तोंडाला काळं फासल्यानंतर या सगळ्यांना आनंद झाला होता. आता या सगळ्यांची काळी झालेली तोंड पाहून मला किती आनंद होतोय. तेवढ्यातच तिला तिथून मारुती घरामध्ये चाललेला दिसतो. तेव्हा ती त्याला म्हणते, काय आत कशाला निघालायस? मारुती म्हणतो, चावी द्यायला निघालोय. तशी ती म्हणते, हो खरंच चावी द्यायला की तुझ्या मुलीमुळं घरात किती भांडणं चालली आहेत हे बघायला निघालायस? तू आणि तुझी मुलगी प्लॅन करूनच आला होतात ना? नाही म्हणूच नकोस. आज पहिल्यांदा आदित्य सर आणि अहिल्या वहिनींची भांडणं झालेत आणि याला जबाबदार फक्त तुझी मुलगी पारू आहे. असं म्हणत असं म्हणतच ती त्याचा खूप अपमान करते आणि त्याच्याकडून किल्ली घेऊन त्याला तिथून हकलून घालवते. इकडे काही पत्रकार प्रेस कॉन्फरन्स संपल्यानंतर घरी जात असतात. त्यातलाच लहान मुलग्याचा वडील त्याच्या मुलाला विचारतो, मग कशी वाटली पारू? सारखं म्हणत होतास ना पारूला भेटायचं आहे, पारूला भेटायचं आहे. तो लहान मुलगा म्हणतो, हो खूप छान वाटली. आणि तो त्याच्या वडिलांकडे वडी वडापाव मागतो. त्याचे वडील रस्ता क्रॉस करून वडापाव आणायला निघालेले असतात. तेवढ्यातच अनुष्कानं पाठवलेले गुंड एका गाडीने त्या पत्रकाराला उडवतात. तसा तो रस्त्यावर पडतो. त्याचा मुलगा त्याच्या शेजारी रडत असतो. तेवढ्यातच तिथं अनुष्का येते आणि मनातच म्हणू लागते, प्रत्येकानं आपल्या अवकातीत राहून वागायचं असतं, अवकातीपेक्षा जास्त बोलू नये. ही अनुष्का कोणत्या कोणत्या शिड्या चढून इथंपर्यंत पोचली आहे हे माझं मलाच माहीत. आणि माझ्या निवडीला विरोध असं कसं चालेल? अजिबात नाही चालणार. त्यामुळे शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. आणि प्रेक्षक हो, आजचा भाग इथंच संपतो. जो पत्रकार अनुष्काच्या विरोधात बोलला होता त्याचा अनुष्काने डायरेक्ट अंत करून टाकला. तर पारू हिच्या तावडीतून सुटेल का? अनुष्काचा खरा चेहरा सर्वांसमोर आणू शकेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.